नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो D K knowledge twenty one YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे काही दीडशे पदांची जी काही जाहिरात निघली आहे त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये कोणते पदे आहेत, त्यानंतर त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या D K knowledge twenty one YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचा एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जाहिरात आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये फायरमॅन या पदाची आणि टोटल जर पदं जर बघितले तर ही टोटल एकशे पन्नास पदांची ही भरती असणार आहे. आता यामध्ये पदाचे नाव जर बघितले तर पदाचे नाव आहे अग्निशमक विमोचक, म्हणजेच मित्रांनो फायरमन. आता या पदासाठी जर शैक्षणिक पात्रता जर बघितली तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता ही दहावी पास असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर सहा महिन्याचा अग्निशमक प्रशिक्षण कोर्स हा झालेला असावा आणि त्यानंतर M S C I T पण झालेली असावी, हे या पदासाठी क्वालिफिकेशन असणार आहे. आता त्यानंतर या पदासाठी शारीरिक पात्रता जर बघितली तर त्यामध्ये पुरुषांसाठी जर बघितलं तर उंची ही एकशे पासष्ट सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. त्यानंतर छाती ही एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटर ही वाढली पाहिजे. त्यानंतर वजन हे पन्नास किलो असणं आवश्यक आहे. त्यानंतर महिलांसाठी जर बघितलं तर उंची ही एकशे बासष्ट सेंटीमीटर असणं आवश्यक असणार आहे आणि वजन हे पन्नास किलो हे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर या पदासाठी जर वयाची अट जर बघितली तर यामध्ये सतरा मे दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तीस वर्ष हे ओपनसाठी असणार आहे आणि कॅटेगरीसाठी तीन वर्ष ही सूट असणार आहे, म्हणजेच अठरा ते तेहतीस वर्ष ही कॅटेगरीसाठी वयाची अट असणार आहे. त्यानंतर नोकरीचं ठिकाण जर बघितलं तर नोकरीचं ठिकाण हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर या पदासाठी जर एक्झाम फी जर बघितली तर या पदासाठी एक्झाम फी ही ओपनसाठी हजार रुपये आणि मागासवर्गीय कॅन्डिडेटसाठी नऊशे रुपये ही एक्झाम फी असणार आहे. आणि ऑनलाईन अप्लाय करण्याची शेवटची तारीख ही सतरा मे दोन हजार चोवीस ही असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या D K knowledge twenty one YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.